इन्स्पेक्टर मंजूची साथ सावी करणार प्रत्येक संकटावर मात. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवा दमदार प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. आपल्याला माहीत आहेच की धैर्यने दिलेल्या विश्वासघातानंतर सावीवर नवी संकटं येत आहेत. माहेरीसुद्धा दीपा तिला सुखाने राहू देत नाही आहे. त्यात भाऊंची तब्येत बरी नसल्याने सावी एकटी पडलेली दिसते. पण आता सावी एकटी नसणार आहे, तिला मिळणार इन्स्पेक्टर मंजूची साथ. या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की सावी तुरुंगात असते, तिच्या हातात बेड्या असतात. आता मी इथून बाहेर कशी पडू? देवा, या जेलमधून माझी सुटका करण्यासाठी कोणाला तरी माझी मदत करण्यासाठी पाठव, असा ती देवाचा धावा करत असते. तेवढ्यातच रुबाबदार धडाकेबाज इन्स्पेक्टर मंजूची तिथे एंट्री होते. मंडळी, सन मराठीवरील या दोन वाघिणी मिळून अन्याय करणाऱ्याची शिकार करताना पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नव्या अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.